भारतीय जनता पार्टीची पाळेमुळे वाळवा तालुक्यात स्वर्गीय अशोकदादांनी रुजवली. पक्षवाढीस चांगला प्रयत्न केला. सत्ता नसताना सुद्धा विधानसभा निवडणुकीत तेहतीस हजारपेक्षा अधिक मते घेतली. अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांमुळे वाळवा तालुक्यात भारतीय जनता पार्टी चांगल्या प्रकारे रुजली आहे. निष्ठावंतांना न्याय देण्याचा प्रयत्न करून भविष्य काळामध्ये या ठिकाणी परिवर्तन होण्यासाठी चांगल्या प्रकारे सदस्य नोंदणी करावी असं आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे यांनी केलं आहे. इस्लामपूर येथे शासकीय विश्रामधाममध्ये शहर मंडल व वाळवा ग्रामीण मंडल यांच्या वतीने भाजप सदस्य नोंदणी अभियानाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाजपचे नेते विक्रम पाटील, माजी विरोधी पक्षनेते विजयकुमार कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विक्रम पाटील म्हणाले की, भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार सदस्य नोंदणी करण्याचा निश्चय केला आहे. इस्लामपूर व आष्टा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत जिंकण्यासाठी सदस्य नोंदणीची आवश्यकता आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी मन लावून सदस्य नोंदणी करावी. भाजपची ताकद इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात वाढावी. देशात आणि राज्यात भाजपचे सरकार चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळे सदस्य नोंदणीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. पन्नास हजारहून अधिक सदस्य नोंदणी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी विलास काळेबाग, भाजपचे सुभाष शिंगणे, मंगल शिंगणे, श्रेया जाधव, खुदा खिलारे, रफिक तांबोळे, मनसूर नायकवडी, बबनराव शिंदे, बजरंग माने, भास्कर पाटोळे, संपतराव मोरे, रितेश रायगड, बाळासाहेब पाटील, प्रवीण पाटील, यशवंत अण्णा पाटील, रशीद डाके, आनंद शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.